हां, थांबा. दे, मी कट करते, साईडला होता. आता गायच्या पोटात.
गायला.
इथे पण घे ना, ठेवते ते प्लेटमध्ये, ते पण दाखव. हावरी. ते.
सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण HAIR MASK बनवणार आहोत. तर मी हे HAIR MASK यूट्यूबवर बघितलेले. एक ॲलोवेरा रिलेटेड होता आणि एक भेंडी रिलेटेड होतं. तर दोघांचे भरपूर फायदे आहेत केसांसाठी. म्हणजे भेंडी ही डॅन्ड्रफसाठी पण काम येते आणि ॲलोवेरा देखील डॅन्ड्रफसाठी काम येतं. आणि मला डॅन्ड्रफ झालेलाच आहे थोडाफार, तर त्यासाठी बनवणार आहे. आणि थोडासा सॉफ्टनेस, सिल्की केस व्हावी म्हणून त्यासाठी देखील फायदे आहेत. आणि जे फायदे असतील ते मी ते लिहून दाखवेन, दिसतील तुम्हाला स्क्रीनवर, तो तुम्ही वाचून घ्या. आणि तसंच त्याचे भरपूर फायदे म्हणून बनवणार आणि ट्राय करून बघणार की ते खरोखर काम करतं का असं. आणि मग तुम्हाला रिव्ह्यू देईन की ते कसं आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. ठीक आहे, तर बनवायला सुरू करते. तर आता मी ॲलोवेराचे तुकडे असे कट करून घेते आणि त्यांना पाण्यात भिजवून ठेवायला पाहिजे ॲक्च्युली, कारण की त्यांचा आधी जो असा थोडा खराब रेसिड्यू असतो ना, ओके, तर मी काय बोलतो, खराब रेसिड्यू असतो ना, पाणी घेतलं आता बाउलमध्ये, तर त्याचा जो खराब आधीचा रेसिड्यू असतो ना ॲलोवेराचा, असा ऑरेंज ग्रीनिश टाईप जो निघतो बाहेर आधी स्टार्टिंगमध्ये, तो नाही घ्यायचा, म्हणून त्याला पाण्यात भिजवून ठेवणार मी. असं त्याचे कॉर्नर्स कट करून घेतले आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसतायत? ओके, दिसायला पाहिजे. हां, हे बघा, सगळे कॉर्नर्स असे कट करून घेतले आहेत आणि आता त्याला मी पाण्यात ठेवीन आणि थोडंसं सगळे ते खराब रेसिड्यू जे आहेत ज्यातून बाहेर पडणार आहे ते जायला देईन, नंतर त्याचा वापर करीन. तर आता ते करून घेऊया, चला मग. हल्लीच माझे 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, तर त्यासाठी सर्वांचे खूप खूप आभार आणि असेच मला सपोर्ट करत राहा कोकणा रिलेटेड व्हिडिओज बघण्यासाठी आणि लाईफस्टाईल रिलेटेड व्हिडिओज बघण्यासाठी. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि खूप खूप thank you. तुम्हाला मगाशी म्हटलं ना, रेसिड्यू जो बाहेर निघतो ॲलोवेरामधून, तो बघा असा निघतो, दिसतो आहे, दिसला? हां, मग हा रेसिड्यू आपल्याला नको आहे, म्हणून त्यासाठी मी ॲलोवेराला पाण्यात ठेवलं आहे त्या बाउलमध्ये, साईडला आहे तो बाउल त्याच्यात. ही बघा भेंडी दिसते. ओके, आता ही भेंडी सगळी मी कापून घेतली आहे. आता या भेंडीमध्ये पाणी टाकीन आणि बॉईल करत ठेवेन. 15-20 मिनटं ठीक आहे बॉईल करायला. तो सगळा जेल जो असेल तो भेंडीचा असा काय तो शेंबडेपणा मी बोलते, शेंबडी भेंडी एक्सेट्रा, तो आपल्याला पाहिजे असा भेंडीचा असा जेल तो आहे तो. मग आणि मी त्याला बॉईल करत ठेवीन आणि ॲलोवेराचा पल्प काढेन आणि त्याला मिक्सरला लावेन. ॲलोवेराला बॉईल नाही करणार आहे, फक्त भेंडीलाच बॉईल करणार. जर तुम्हाला भेंडीला बॉईल करायचं नसेल तर तुम्ही आदल्या रात्री भेंडीला कापून पाण्यामध्ये ठेवू शकतात आणि रात्रभर तो जेल भेटणार. पण मी रात्री सकाळी केलं नव्हतं, मी अचानक ठरवलं की मला selfcare करायचं एक्सेट्रा, म्हणून त्यासाठी मी बॉईल करत ठेवणार आहे. ठीक आहे, तर मी इकडे आता ॲलोवेरा जे धुवून ठेवले, मी परत धुवून आणले. आता ह्याचं मी शेल काढणार आउटर, आणि तुम्ही दाखवायला पाहिजे मला, लांबून दिसणार नाही ऑब्विसली. हे बघा, आता हे दिसतोय ना ॲलोवेरा, त्याचं असं आउटर शेड काढून टाकणार. आउटर शेल, आउटर तुम्ही जे कवर बोलाल ते काढीन, म्हणजे साल त्याचा इनडायरेक्टली काढीन, आणि आतलं ऑब्व्हियसली पल्पच वापरणार, बाहेरचा आपण तर वापरत नाही. मग तेच आता मी करते. ठीक आहे, अजून काय स्पेशल करत नाही वेगळं. हे काम खूप कंटाळादायक काम आहे खरं बोलू. दुसरं कोणता इझी तरीका मी ते टाकू पण शकते त्याच्यात, पण असं मला वाटत नाही पूर्ण ॲलोवेराचं तत्व येईल करत त्याच्यामध्ये, म्हणून मी तसं नाही टाकत आहे. म्हणजे आता मी भेंडी कशी टाकली शिजत, तसं हे पण टाकू शकते मी, पण मला वाटत नाही की ॲलोवेराचं जे काय जेल असेल, जे काय असेल त्याचं तत्व बेनिफिट वगैरे ते असं उकळून येणार नाही, बॉईल करून येणार नाही. म्हणून आता असं करावं लागतं मला. पण हे खूप कंटाळदायक काम आहे, पण करूया चला. आता गावी तर हेअर मास्क वगैरे अवेलेबल नसतात इझिली, असतील पण इझिली अवेलेबल नसतात की तुम्ही गेलात बिल्डिंगमधून खाली आणि साईडच्या दुकानात गेलात तुम्ही कोणत्या पण, मग तुम्हाला भेटलं, तसं पॉसिबल नाही ना. पण आता जे आहे त्यात काम करायला पाहिजे आपण. आणि मी या हेअर मास्क सोबत हेअर काय फेस मास्क पण बनवणार आहे, जे माझ्या आत्याने सांगितलेलं मला, आणि ते ॲक्च्युली वर्क करतं मला असं वाटतंय. टॅनिंगसाठी तर चांगलं आहे खूप जास्त, आणि असं क्लीनअप एक्सेट्रा बोलतात ना, स्क्रब वगैरे, त्यासाठी पण चांगलं आहे ते. असं स्क्रब म्हणून वापरू शकता, टॅनिंग जावी म्हणून तुम्ही वापरू शकता त्या मास्कला, त्यासाठी खूप चांगला मास्क आहे तो फेस मास्क. तर तसंच ते. तर आता हे बनवूया. हेअर मास्क लावला की मी फेस मास्क बनवेन, तो पण लावेन, म्हणजे बनवूनच ठेवणार. केस झाला की मी तोंडाला ते लावेन जो बनवलाय तो. आणि विचार करते झालं ना भेंडीच्या टाकते पटकन शिजायला, तर जो का तत्व असेल तो पण आहे, कारण की भेंडीला आपण छालणारच आहोत ना फायनली, तर ते का जे काय असेल तो पण निघेल, म्हणजे सालमध्ये जे असणार ते त्याच्या. हे चॉपिंगचे असं साल बिल काढण्याऐवजी मी धुतले आहे तसं पण, तर डायरेक्ट मी भांड्यात टाकून स्ट्रेन करून टाकते, नाहीतर काय काम नाही बनणार. म्हणजे हे खूप टाइम कन्झ्युमिंग काम आहे ॲक्च्युली. सर्वात सोपं मेथड तेच आहे मला असं वाटतं. तुम्ही पण तेच मी सांगते तसं करून बघा.
आता मी केस पण नीट मस्त स्वच्छ धुवून घेतली आहेत एकदम चकचकीत. तर जटा मोडून घेऊया. तर मास्क होईपर्यंत जटा मोडूया वगैरे, मग लावायला इझी पडणार म्हणून जटा मोडून घेते. आणि काल नाही पहाटे आमच्याकडे जोरदार पाऊस पण पडलेला अचानक. त्याच्या रात्री म्हणजे एक सर येऊन एकदम सर पण नव्हते, असे बारीकसे असे शिवारे पडून गेलेले. आणि सकाळी पहाटे पाऊस पडलेला जोरात जोरात, असं बोलू शकत नाही एकदम असा धो धो टाईप, पण असा पडलेला पाऊस काहीतरी असं असं बोलू शकता, एक सर लागून गेली असं पाऊस पडलेला. आमच्या आजूबाजूला पत्रे आहेत ना खळ्यात, तर तसं पत्र्यांमुळे असा धोधो वाटतो काइंड ऑफ, पण मला वाटतं धोधो नाही पडला असणार, असं एक सर लागून गेला असेल. तर तेच, अजून काय ना, माझे केस पण खूप गळतात खरं बोलू तर, हिशोबाच्या बाहेर गळतात, म्हणून म्हटलं लावून तरी बघा. केस पण खूप रफ झाली आहेत अशी, काय फरक पडला तर म्हणजे लावून बघा, फरक पडला तर पडला, नाही पडला तर नाही पडला, म्हणून लावून बघते. जटा मोडून झाली आहेत मस्तपैकी. आता परत तशी क्लिप लावूया आणि थोडीफार सुकायची बाकी अशी मधली केस ते सुकू दे. ठीक आहे, आता मग अप्लाय करायला इझी पडणार ना, तो जेल टाईप मास्क आहे तो म्हणून. ओके, आता माझं झालं आहे बघा, असं बॉईल करून झालं आहे सगळं, दिसतंय, दिसायला पाहिजे. ओके, सगळं बॉईल झालं आहे करून. आता हे मी छालते का आता काय बोलतात तुला ते, ठीक आहे बघा. आता बघूया कसं येतं ते. असं जेली कन्सिस्टन्सी यायला पाहिजे, I feel like spoon आणायला पाहिजे. थांबा, मी आता ना जरा मिक्सर
तर आता मी HAIR MASK लावून झाला आणि पिशवी लावले, कारण की ते जेल खूप टपकतं असं अंगावर. मग तेच ते आता बघूया काय रिझल्ट येतो आहे. अर्धा तास किंवा 40 मिनटं अशी ठेवेन मी. ठीक आहे चा. आणि मग मी तुम्हाला सांगेन कशी केसं वाटते. आणि ॲक्च्युली मला बिफोर आफ्टर पिक्चर काढायचा होता, पण तो मी काढायला विसरली. काय होऊ शकत नाही. बघा, इथे टिश्यू लावलं आहे, टिश्यू पेपर लावला आहे, because ते जेल ना इथून टपकता येईल. आणि मी टावेल घेतला कारण की ते पुसायला बरं पडतं आहे. बघा, ओ तो ओके झालं. आता बघूया बिफोर आफ्टर कसं वाटतं. ठीक आहे, चला बाय. फेस मास्क मी लावणार नाही, फेस मास्क मी रात्री लावेन पाहिजे तर. आता मला जायचं आहे नाक्यात, मग टकलं धुईन आणि मग नाक्यात जाईन आणि मग नाक्यात जरा काम आहे म्हणून. ठीक आहे, चला बाय. आता फेस मास्क लावायला टाईम नाही माझ्याकडे आणि फेस मास्क लावू पण शकत नाही, because हे मास्कच खूप विचित्र आहे सगळं. म्हणजे विचित्र आहे, चांगलं विचित्र आहे ॲक्च्युली. ते प्रॉपर जेल असं केसांना लागलं आहे सगळीकडे, पण ते जेल ना खूप टपकतं आहे ॲक्च्युली. ते शावर कॅप असतं ना, प्लॅस्टिकचं असतो तो शावर कॅप असतो, तो ॲक्च्युली मला घ्यायला, पण माझ्याकडे नाही आहे, तर काय करणार. मग आता मी पिशवी लावली, पण शावर कॅप असला तरी पण टपकलंच असतं ॲक्च्युली. शावर कॅपने पण ते कुठून ना कुठून लीक झालंच असतं, कारण की ते असं पेस्ट नाही, असं फ्लोई कन्सिस्टन्सी आहे ना त्याची, मग ते झालंच असतं लीक. तर आता दुसरं ऑप्शन नाही. ठीक आहे, चला बाय बाय. आता मी केस धुवून घेतली आहेत. आता सुकल्यावर कळतील कशी, म्हणजे ॲक्च्युली असं फरक पडला आहे की नाही. तर लाईटिंग येते. ओके, आता जरा केस अशी जरा धुतली की अशी वाटतात माझी, तर अजून जरा धुतली की नीट समजेल मला. ओके,
जर सुकली की मला समजेल की फरक पडला की नाही. मला असं काय कळत नाही ॲक्च्युली फरक पडला आहे की नाही, टू बी ऑनेस्ट. पण सुकल्यावर अजून नीट कळेल फरक पडला आहे की नाही. ठीक आहे, मग तुम्हाला नंतर सुकल्यावर केस दाखवेन. आता लाईट पण कमी होत चालली आहे, मला काय कळत नाही दिसणार आहे की नाही सुकल्यावर, पण ठीक आहे, चला बाय बाय. आता केसाला सुकवते वरती जाऊन हेअर ड्रायरने. असं सुकवीन उन्हात, पण एवढं ऊन पण नाही ॲक्च्युली सुकायला. संध्याकाळ होत आली ना, संध्याकाळ झाली पण आता 5 वाजत आले, तर ते तेच. आणि उद्या परत केस धुवून, because ते वाईट वाईट दिसतंय ना, ते गेलं नाही नीट. मी असं काय पूर्ण आंघोळ नाही केली, पण फक्त केसच धुतली. उद्या परत मला केसाने आंघोळ करायला पाहिजे केस धुवून. तर तुम्हाला मी नंतर सांगेन. ठीक आहे, बाय बाय. ओके, माझी केस मी दाखवते. आता मी सुकवली आहेत ऑलमोस्ट अशी, लाईक असं पूर्ण म्हणजे अशी काय बोलतो आपण रूट्सपासून माझे केस मी सुकवली आहेत, रूट्सपासून सुकवली आहेत. आणि अशी जरा खालची टोकं बाकी आहेत, म्हणजे एंड्स बाकी आहेत फक्त सुकवायला. तर आणि माझी केसं करली आहेत ॲक्च्युली, स्ट्रेट वगैरे किंवा वेवी काय नाही, प्रॉपर करली केस आहेत माझी ही. आणि ही माझी केसं अशी दिसतात सुकल्यानंतर प्रॉपर. मला दिसत पण नाही मी कशी दिसते, आरसा पण नाही, बॅक कॅमेरा चालू आहे म्हणून. ठीक आहे, तरी माझी केसं सुकल्यानंतर मला वाटतं आहे की okay, I am not sure, तुम्हीच सांगा फरक. म्हणजे मला वाटतं आहे काइंड ऑफ फरक पडला आहे, because मी जर आणि करली केसांना आपण विंचरू पण शकत नाही, आपण जर विंचरली ते असे होऊन जातात. सो त्यांना ओले असतानाच असं टेम करावं लागतं, म्हणजे तेव्हा जटा मोडायची ओले असतानाच, आणि मग त्यांचा जो शेप आहे तो त्यांना होल्ड करायला लावायचा, म्हणजे असा सुकवून किंवा काही न विंचरता. ठीक आहे, आणि नंतर मग तीच केसं ती नंतर शेवटी अशी सुकलेली छान वाटतात. सुकल्यानंतर तुम्ही विंचरायला गेलात ना, अशी होणार ती. म्हणून तर दाखवते, म्हणजे आता ठीक आहे सगळं समजायला. हां, आणि अजून एक गोष्ट, मी माझी केसं आधी धुतलेली एकदम स्वच्छ, आणि नंतर मग मी मास्क लावला, आणि अशी नंतर मी नॉर्मल पाण्याने फक्त धुतली, थंडगार, नळाखाली टकलं धरलं आणि धुतलं आहे. तर काही गरम पाणी नाही, काही शॅम्पू कोणता वापरला नाही धुताना. आणि मला वाटतं ते निघाला जेल इझिली, किंवा मला वाटतं ते जेल जास्त सोक झालं माझ्या केसांना, काय माहीत नाही मला. जेव्हा मी धुत होते तेव्हा एवढा जेल बाहेर नाही पडला, म्हणजे असं लाईक पडला थोडासा, पण एवढा नाही पडला. तो काय माहीत टॉवेलमध्ये चिपकलेला की काय माहीत नाही, बट स्टील तसं झालं. आणि अजून हां, आणि ते समथिंग असं वाईट वाईट असं काय ते दिसतं ना, तो तुम्हाला परत धुवावं लागणार. मी आता अशीच पटकन धुतली दाखवायला रिझल्ट म्हणून, उद्या परत धुणार मी नीट. तर तेवढंच, आता मग दिसत पण नाही मी नीट दिसते की नाही, ठीक आहे. तर ते तेवढंच. मग आता केस दाखवते पूर्ण 360, हा फ्रंट केसांचा, हे बघा.
ठीक आहे, हा फ्रंट, हा साईड जो आहे, केस अशी दिसतील ती, ही बघा साईड असं, आणि हा बॅक. ठीक आहे, हे बघा, मला असं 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 हात लावलं की सॉफ्ट वाटायला पाहिजे ना, ती एवढी अशी रफ वाटत नाहीत मला, असं सॉफ्ट काइंड ऑफ वाटत आहेत. ठीक आहे, आणि केस गळत आहेत आहे माझे अजून पण, एका झटक्याने ते केस गळणं कमी होणार नाही, बट स्टील हे बघा असे दिसतात माझे केस. तर माझे केस नॅचरली कर्ली आहेत. अजून काय, अजून काय नाही, ठीक आहे, एवढंच. खाली माझी केस अशी आहेत नॅचरली. अजून काय, तुम्ही ट्राय करू शकता, तिकडे ट्राय करायचं असेल तुमच्या केसांसाठी, काय जात नाही ट्राय करायला. ॲलोवेरा आणि भेंडीच फक्त पाहिजे, अजून काही नको. आणि ते सगळं त्यांचे फायदे पण भरपूर आहे केसांसाठी, तर तुम्ही ट्राय करायला हरकत नाही. डॅन्ड्रफचं जे मी एका झटक्यात सांगू शकत नाही, तुम्हाला मी 2-3 दिवसांनी परत अपडेट जेव्हा देईन ना, पुढचा व्हिडिओ असेल तेव्हा त्यात सांगेन अपडेट व्हिडिओ म्हणून, त्यात कळेल. आणि मला वाटतं माझी केस सॉफ्ट झाली आहेत ॲक्च्युली. आता मी हात लावते ना अशी रूट्सपासून, असं जटा मोडायला किंवा सुकवायला अशी हवाने आपण, तर मला वाटते माझी केस सॉफ्ट झाली. तर पूर्ण सुकवली नाहीत मी, परत पुन्हा सुकवीन. ॲक्च्युली सुकवायची गरजच नाही, खालचीच केस फक्त ओली आहेत माझी, वरची पूर्ण सुकलेली आहेत. तर अजून काय नाही, एवढंच. ठीक आहे, चला बाय. केस बघून घ्या परत एकदा. आता अजून ह्यात काय अजून मी नॅचरल नाही दाखवू शकत पूर्ण जो. आणि आता ऊन पण गेलं, तर जशी आहे तशी बघून घ्या. तर ही बघा, ही केस माझी अशी दिसतात क्लिअरली. ठीक आहे, आणि माझे कर्ली केस आहेत तरी अशीच दिसणार मॅगीसारखी. ठीक आहे, ओके, चला बाय बाय.